नमस्कार साहेब.
नमस्कार.
थोडक्यात तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
राजेश मारुती सोळंके.
राहणार गुंज.
राहणार गुंज, तालुका महागाव.
जिल्हा यवतमाळ.
जिल्हा यवतमाळ.
आजची तारीख सांगा साहेब.
20 2 2024.
2 24. तर आपला जे मागच्या वेळेस जे व्हिडिओ झाला होता, म्हणजे आपले वापरा बायो ऑरगॅनिकच्या याला दोन डोस झालेले आहेत, तो 15 जानेवारी 2024 ला झाला होता.
हो.
तर आता या एका महिन्यामध्ये काय अजून बदल झालेला आहे आपल्या टोमॅटो पिकामध्ये?
भरपूर संख्या लागली आणि ब्रांचेस भरपूर वाढले याचे आणि माल भरपूर आहे.
माल
माल भरपूर आहे बा.
माल पण भरपूर आहे.
हो, भरपूर आहे. हो, हे फांटे वगैरे तुटत आहेत, सुतळ्या बांधणं चालू आहे याच्या मालाला.
हा.
माल भरपूर आहे.
माल भरपूर आहे.
हो.
सध्या हा जरा कोळी रोग आलेला आहे याच्यावर.
हा, हे आता येणार, कारण लेकरं भरपूर, संख्या भरपूर झाली ना.
संख्या भरपूर झाली, त्याच्यामुळं रोग जरासा राहणार झाला.
हा. आता पानाचं काही कामही नाही ना माल धरल्यावर.
तर आतापर्यंत काय तोडला का माल आपण?
हो ना.
किती तोडला?
100 कॅरेट जवळ झाले.
आणि आता अजून किती निघतील?
बरं, माल भरपूर आहे ना हो. कमीत कमी जवळपास सगळा माल संख्या येईल आम्हाला 18,000, 1800 किंवा 2000 कॅरेट.
तेवढा निघेल का?
निघाय पाहिजे तेवढा.
तेवढा निघाय पाहिजे. आता तुमचा जे बाजूला प्लॉट आहे टोमॅटोचा, त्यामध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवते?
हो. हा, भरपूर जमीन आसमानचा फरक आहे त्यात.
लागवडीचा फरक?
सगळ्याच बाबतीत फरक आहे.
लागवड आपली अगोदर किती दिवसांनी झालेली आहे किंवा त्याची
11 दिवसांनी.
11 दिवसांना आधी आहे.
11 दिवसांना आपली अगोदर आहे. पण तुम्ही आता हे वापरा बायो ऑरगॅनिक मार्गदर्शन वापरून समाधानी आहात का?
हो.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला राहील तुमची वापरा बायो ऑरगॅनिक तर्फे मार्गदर्शन?
त्यांनी ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे पहिलेपासून, सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेतल्यानंतर फायदा आहे शेतकऱ्यांना.
भरपूर फायदा आहे.
तर आता तुम्ही अजून इकडं टोमॅटोसाठी रान तयार केलेलं आहे.
हो.
त्याच्यासाठी वापरणार आहात का?
हो, स्टार्टिंग पासून डोस बीस सगळे घेणार मी.
घेणार आहात. तर धन्यवाद साहेब, तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन वापरून समाधानी आहात, त्याबद्दल वापरा बायो ऑरगॅनिक तर्फे तुमचे मनःपूर्वक आभार.